सातारा ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन आज सातारा दौऱ्यावर आले असताना त्यांनी खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या जलमंदिर पॅलेस या ठिकाणी जाऊन भेट घेतली. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर छत्रपती उदयनराजे भोसले भाजपकडून इच्छुक उमेदवार आहेत. मात्र भाजपच्या लोकसभा उमेदवारांच्या दोन्ही याद्या जाहीर होऊन देखील खासदार उदयनराजे भोसले यांचे नाव जाहीर न झाल्यामुळे उदयनराजे भोसले यांचे कार्यकर्ते आणि साताऱ्यातील मराठा सकल समाज आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. त्यातच आज गिरीश महाजन यांनी जलमंदिर पॅलेस या उदयनराजेंच्या निवासस्थानी कमरा बंद चर्चा केल्यामुळे अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. या भेटीबाबत गिरीश महाजन यांनी माध्यमांना आपली प्रतिक्रिया देत खासदार उदयनराजे भोसले यांची उमेदवारी डावलायचा विषय येत नाही, उलट त्यांचा निवडणुकीसाठी कशा पद्धतीने उपयोग होईल यासाठी साताऱ्यात आलो असल्याचे सांगितले. दरम्यान सातारा लोकसभेसाठी महायुतीतून तिन्ही पक्षातील उमेदवार इच्छुक असल्यामुळे साताऱ्यातील उमेदवारी जाहीर होण्यास थोडा वेळ लागत असल्याचे ते म्हणाले. यावेळी त्यांनी माढातून विद्यमान खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्याबाबत नाराजगी असली तरी चर्चेतून मार्ग निघेल असा विश्वास यावेळी गिरीश महाजन यांनी व्यक्त केला आहे. विस्तार बातमी पहा वेगवान सातारा.
महाराजांना मी या ठिकाणी आलो. खरं म्हणजे महाराजांचे माझे संबंध अतिशय जुने आहेत, म्हणजे कॉलेजपासून आहेत, त्यामुळे नेहमी आमची भेट मुंबईमध्ये किंवा बाहेर कुठेही पुण्यात असतेच.
अरे ते शिरीष मामा कुठे?
पण आज निवडणुका लागलेल्या आहेत लोकसभेच्या, बिगुल वाजलेला आहे, आचारसंहिता लागलेली आहे, तर म्हणून महाराजांचा याचा आम्हाला पुरेपूर फायदा झाला पाहिजे, त्यांचा उपयोग करून घेतला पाहिजे. आणि म्हणून प्रचाराचं पुढचं काय आमचं महाराजांचं त्यात योगदान राहील, महाराजांचा उपयोग जास्तीत जास्त ठिकाणी कुठे करून घेतील, कारण आपली कल्पना आहे महाराजांचा एक नावलौकिक आहे, त्यांच्या नावाचं एक वलय आहे, आणि म्हणून त्याचा जास्तीत जास्त मतदानासाठी प्रचारासाठी कसा उपयोग करता येईल यावर आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली.
मी आता
आणि येणाऱ्या काळामध्ये, कारण आता फार वेळ राहिलेला नाही, त्या काळामध्ये महाराज कुठे कुठे वेळ देणार आहेत आणि त्याचा जास्तीत जास्त फायदा कसा होईल विचारविनिमय करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो
तुम्ही एकीकडं अ, महाराजांचं योगदान घेण्यासाठी म्हणून इथं आलेलं दिसतंय, परंतु त्यांचं दोन यादी न- होऊन जाहीर होऊन सुद्धा अजून नाव डिक्लेअर होत नाही.
उमेदवारीबाबत काय?
कार्यकर्ते आक्रमक होते. दोन दिवसापासून साताऱ्यात सुद्धा नाराजी मोठ्या प्रमाणात जाणवली.
आहे. तर कसं आमच्याकडे तीन पक्ष आहेत, त्याच्यामध्ये थोडी वाटाघाटी चाललेली आहे, पण निश्चित महाराजांबद्दल तर काय त्यांचं तिकीट मागण्याची गरजच नाही खरं म्हणजे त्यांना पक्षाची गरज आहे, ते पक्षाची गरज आहे, नाकारण्याचा प्रश्नच नाही आहे कुठे, महाराजांचं तिकीट नाकारण्याचा विषयच नाही आहे.
महाराजांना तिकीट नाकारणं महाराजांना तिकीट न देणं परवडणार आहे का?
महाराजांना तिकीट मागण्याची गरज नाही खरं म्हणजे, तिथे आमची गरज आहे त्यांना तिकीट देणं.
उमेदवारी जाहीर का करत नाही?
पण मला वाटतं की तीन पक्षामध्ये थोडी पश्चिम महाराष्ट्रात जास्त ताणाताणी सुरू झालेली आहे आणि त्यामुळे वाटाघाटीमध्ये थोडंसं आता चर्चा सुरू आहे, पण निश्चित महाराजांचं तिकीट निश्चित आहे, त्याबद्दल काही कोणाला सांगण्याची